नमस्कार, मी Sonal Tambe, Global Maharashtra 24 news बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी फक्त Global Maharastra 24 वृत्तवाहिनीवर, आपल्या हक्काचं विचारपीठ.
Anagha Heroor, medical director, Anil Eye Hospital आणि महाराष्ट्र ऑफ्थॅल्मॉलॉजिकल सोसायटीची प्रेसिडेंट. या संडेला 16 नोव्हेंबर ठीक 7 वाजता Anil Eye Hospital, Maharashtra Ophthalmological Society, Indian Medical Association आणि डोंबिवलीकर एक सांस्कृतिक परिवार, आम्ही सगळ्यांनी मिळून एक रॅलीची आयोजन केलेलं आहे. हे जे रॅली आहे त्याचं नाव आहे नेत्ररक्षा आणि ते सुरुवात होणार आहे सकाळी 7 वाजता गणपती मंदिर रोडवर. आणि त्याचा मेन उद्देश आहे की डोंबिवलीमध्ये डायबेटिक रेटिनोपॅथीबद्दलची जनजागरूकता वाढवणं. बेसिकली ज्यांना ज्यांना डायबिटीज असतं त्यांना डोळ्यावरचा जो होणारा दुष्परिणाम आहे त्याच्याबद्दल बऱ्यापैकी माहिती नसतं आणि त्याच्यामुळे डोळ्याचा दुष्परिणाम वाढून त्यांची नजर पण ते गमावू शकतात. हे होऊ नये म्हणून वेळेवरच आपण डोळ्याचा ट्रीटमेंट करून आपली विजन आपण सेव्ह करू शकतो. ह्याच्यासाठी हे जनजागरूकता वाढवण्यासाठी आपण ही रॅली करणार आहोत. त्याच्यात चीफ गेस्ट आहेत ऑनरेबल श्री आमदार रवींद्र चव्हाण सर, जे चीफ गेस्ट असणार आहेत आणि आम्हाला गाईड करणार आहेत. तसंच आज वर्ल्ड चिल्ड्रन्स डे आहे आणि म्हणून आपण ह्या निमित्ताने एक प्रकल्प आहे ज्याला म्हणतात बाल दृष्टी अभियान. म्हणजे डोंबिवलीमध्ये किंवा महाराष्ट्रभरामध्ये प्रत्येक स्कूलमध्ये एक ॲन्युअल स्क्रीनिंग झालं पाहिजे मुलांचं, त्यांच्या नजरेचं. म्हणजे त्यांना जर चष्म्याचा नंबर असेल तर ते वेळेवरच त्यांना आपण देऊन त्यांची दृष्टी इम्प्रूव्ह करू शकतो, वाचवू शकतो आणि त्यांच्या एज्युकेशनमध्ये कुठेही अडथळा निर्माण होणार नाही. तर मुलांना हे जे सिमटम्स असतात हे फार कमी असतात, सुरुवातीला त्यांना कळत नाही आणि पेरेंट्सना पण वेळ नसतो. स्कूल्समध्ये आपण जर कॅम्प्स केले किंवा पेरेंट्सनी मुलांना सिम्पटम नसताना सुद्धा ॲन्युअली एकदा चेकअप करून घेतलं तर वेळेवरच आपण त्यांच्यामध्ये होणारे नंबर, चष्मा किंवा काही ॲलर्जीज ते लवकर पिकअप करू शकतो. वेळेवर त्यांना चष्मा दिल्यामुळे त्यांची विजन क्लिअर होऊ शकते. कारण मुलांची जे विजन आहे, 80% of whatever they learn is through what they see आणि म्हणून त्यांनी परफेक्टली बघणं खूप गरजेचं आहे. तर लहान मुलं आणि डायबिटिक्स ह्या दोघांनाही आपल्याला या वेळेला खूप इम्पॉर्टन्स देऊन त्यांची विजन आपण कशी इम्प्रूव्ह करू शकतो, सेव्ह करू शकतो, ह्याच्याबद्दल हे रॅली पण आपण करणार आहोत आणि बाल दृष्टी अभियान हा प्रकल्प पण करणार आहोत.